शिंगणापूर येथील गट क्रमांक चौऱ्याहत्तर मधील रहिवाशांच्या प्रॉपर्टी कार्डच्या प्रलंबित मागणीबाबत येथील रहिवाशांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत प्रलंबित मागण्यांचा पाठपुरावा करण्याचे एकमताने ठरले. फेब्रुवारी दोन हजार एकवीसमध्ये वाढीव गावठाण हक्क कृती समितीच्या वतीने गावठाण वाढ होऊन येथील रहिवाशांना प्रॉपर्टी कार्ड मिळावे या मागणीसाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले होते. त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी महसूल आणि ग्रामपंचायत प्रशासनाला तात्काळ अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार दोन हजार बावीसमध्ये ग्रामपंचायतीने सकारात्मक अहवाल देत ही फाईल मंडल अधिकारी यांच्याकडे जमा केली होती. तेव्हापासून या कार्यालयामध्ये ही फाईल पडून आहे. कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी मंगळवारी मंडल अधिकारी यांची भेट घेऊन या फाईलचा अहवाल तात्काळ वरिष्ठ कार्यालयाकडे जमा करण्याची मागणी केली. मंडल अधिकारी यांनी येत्या पंधरा दिवसात अहवालासह फाईल वरिष्ठांकडे जमा करण्याचे आश्वासन दिले. या पार्श्वभूमीवर काल गुरुवारी गट नंबर चौऱ्याहत्तर मधील रहिवाशांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत आतापर्यंत झालेल्या कार्यवाहीचा आढावा घेण्यात आला. मंडल अधिकारी यांनी दिलेल्या मुदतीनंतर वरिष्ठ पातळीवर पाठपुरावा करण्याचे एकमताने ठरले. यावेळी वाढीव गावठाण हक्क कृती समितीचे पदाधिकारी आणि स्थानिक रहिवासी उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.